नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं YouTube channel Latur property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला पार्वती मंगल कार्यालयापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर, एक अर्धा किलोमीटर पुढे गेल्यानंतर आपल्याकडे 900 स्क्वेअर फुटामध्ये 3 BHK bungalow 80 lakh रुपये विक्रीमध्ये आलेले आहेत. ज्यांना कुणाला हे पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. नोंदणी करण्यासाठी तुम्हाला आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजची फोटो, 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस आहे. तर त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर संपर्क करा ऑफिसला, जेणेकरून तुम्हाला या प्रॉपर्टीची माहिती मिळेल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे 3 BHK row house विक्रीसाठी आलेले आहे. समोरच्या बाजूला बघू शकतोय, 900 स्क्वेअर फूट जागा आहे. हा मोठा प्रशस्त असा हॉल आहे. हॉलला किचन आहे. हॉलच्या अगदी बाजूला किचन आहे. किचनच्या नंतर त्यासाठी युटिलिटीचा स्पेस आहे. या साईडला युटिलिटी बघू शकतोय आणि किचनच्या साठी जी युटिलिटी आहे, युटिलिटीच्या नंतर किचन बाजूलाच खालच्या साईडला या ठिकाणी बेडरूम आहे, कॉमन बेडरूम, आणि वरच्या साईडला 2 बेडरूम आहेत. ज्यांना कोणाला हे संपूर्ण रो हाऊस पाहायचं असेल, 3 BHK row house आहे, त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद.